प्रथम आपण जे काही पत्रकार मित्र इथं आलेले त्यांचं मी प प्रथमतः आमच्या सगळ्या टीमच्या वतीने तुमचं स्वागत करतोय. आपण बघितलं आहे, दोन हजार तेवीस चोवीसची सर्वसाधारण सभा ही सप्टेंबर महिन्यामध्ये पार पाडली. त्यावेळेस आता सचिन बोबर्डे यांनी सांगितल्याप्रमाणे जो काही तेरावा विषय होता, थकीत अवर्ग थकबाकीदार सभासदांचे भाग जमा करण्याबाबत धोरणात्मक निर्णय घेणे, हा विषय ज्यावेळेस मंजुरीसाठी आला त्यावेळेस बऱ्याच लोकांनी त्याला विरोध केला का ज्या सभासदांनी हजार रुपये त्यावेळची शेअरची रक्कम असताना सोसायटीकडून कर्ज काढून अन्न कारखाना उभारणीसाठी ती शेअर्स रक्कम गोळा करून ती कारखान्याला दिली व ते सभासद झाले व त्यानंतरचा हजाराचा शेअर्स दोन हजार झाला, दोन हजारनंतर पाच हजार झाला, दहा हजार झाला, आता पंधरा हजार झाला. अशी तिची किंमत वाढत गेली व जो त्यावेळची ऐपतही नसलेला असा जो शेतकरी त्यानं हजार रुपये शेअर्स जमा केला व नंतरच्या काळामध्ये दुष्काळी परिस्थिती असेल त्याची ऐपत पुन्हा नवीन शेअर्स रक्कम जमा करण्याकरता त्याला ऐपत नव्हती त्याची. अशा परिस्थितीमध्ये तो दोन हजारावरच शेअर्स तिथं थांबले व कारखान्यानं आता जाहीर नोटिशीद्वारे त्यांना शेअर्स रक्कम पूर्ण करण्याची नोटीस दिली व त्यामध्ये आम्ही त्या जनरल मिटिंगला विरोध केला का तुम्ही ही अट रद्द करा आणि त्यांचे आहे ते शेअर्स तसेच ठेवा, कारण कारखान्याच्या उभारणीमध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे, म्हणून तसं न करता तर ते शेअर्स तसेच ठेवा. परंतु आम्ही जी इतिवृत्ताची नक्कल त्यांच्याकडे मागितली, आता सचिन बर्डेंनी सांगितल्याप्रमाणे त्याला एक तीन महिन्याचा कार्यकाळ त्यांनी त्याच्यात लोटले गेलेला आहे व तीन महिन्यानंतर जी इतिवृत्तामध्ये तो विषय त्यांनी आवाजी मतदानाने त्याला मान्यता दिली व ते शेअर्स पूर्ण रद्द केलेले व त्यांचं भाग भांडवल असेल ते कारखान्यानं जमा केलेले. त्यापोटी त्यांनी नवीन सभासदांना शेअर्स देण्याचा जो घाट घातलेला आहे तो त्यांचं जे काही संचालक मंडळ असेल त्याच्यामध्ये प्रत्येकानं वाटून घेऊन आणि प्रत्येकाला गुपचूप फोन करून आपल्या मर्जीतले जे लोक असतील त्यांचा प्रत्यक्ष ऊस आहे नाही आहे कुठलीही शहानिशा न करता हे शेअर्स देण्याचा घाट घातलेला आहे. जशी शेअर्स रक्कम पूर्ण करण्यासाठी जशी नोटीस देण्याची गरज होती त्याच पद्धतीची शेअर्स आम्ही वाटप करीत आहोत अशी नोटीस पेपरमध्ये देणं गरजेचं होतं. पण तसं न करता गुपचूप हे कारस्थान चाललेलं आहे. आपण जर मागं बघितले, हे संचालक मंडळ आल्यापासून दर पंचवार्षिकला त्यांनी शेअर्स रक्कम वाढवली. तीन चार तिसऱ्या टर्ममध्ये आलेल्या असताना पहिल्यांदा दोन हजाराचे पा पाच हजार केले, पाचशे दहा केले, दहाचे पंधरा केले, नंतर साडेतीन हजार नवीन सभासद केले, ती रक्कम त्यांनी गोळा केली. त्याचप्रमाणे जे काही पाझर तलाव होता त्या पाझर तलावाची रक्कम कारखान्यामध्ये त्यांनी ज जमा केलेली. हे संचालक मंडळ सभासदांना काही देण्याऐवजी सभासदांच्या खिशातून पैसे काढण्याचं काम हे संचालक मंडळ आल्यापासून करतंय असे आपणाला सर्वांना वाटतंय. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पूर्ण जेवढं कारखान्याच्या जेवढं कार्यक्षेत्र असेल किंवा प्रॉपर्टी असेल कारखान्याची, त्या पूर्ण प्रॉपर्टीवर कर्ज काढून हे विस्तारीकरण असेल, इथेनॉल प्रकल्प असेल, ह्या दृष्टीनं त्यांचं कामकाज चालू आहे. तर माझ्या मतानं निफाड रानवड हे दोन्ही कारखान्याची जी अवस्था झाली, इतरही नाशिक असेल, तिकडं वसंतदादा असेल, हे अति कर्ज काढून हे कारखाने बंद पाडले व ते पुन्हा घेण्याचा घाट हेच म मंडळी करताय. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून हे संचालक मंडळ आपलं कामकाज चालू आहे असं मला एकंदरीत वाटतंय. म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे का आपण हे सर्व पेपरमध्ये आम्ही जे सांगितले हे पूर्ण बातमी छापून आणि जे जे ऊस उत्पादक असेल, जास्तीत जास्त दरवर्षी ऊस पुरवठा करणारे असेल त्यांना ही शेअर्स देण्यात यावी अशी मी आपणा.